श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा. कशा आहात तुम्ही सर्व? ठीकच असणार, ठीकच राहा. आणि आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार. तर मी साधीसुधी छोटीशीच पूजा मांडून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर कशी वाटली माझी पूजा नक्की सांगा. आणि आज आहे मुंगाची मूठ, मुंगाची मूठ आहे. तर बघू शकता तुम्ही, मुंगाची मूठ झालेली आहे. साधी सिंपल आपली घरगुती अशी पूजा केलेली आहे. आणि माझी पूजा वगैरे पार पडली. आणि मग मी म्हटलं आज राखी आहे, रक्षाबंधनची तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज राखी असल्यामुळे राखीची पण धावपळ आहे आणि मम्मीकडे जायचं होतं आज मला. तर मम्मीकडे जायचं आहे म्हणून सगळं कामं वगैरे सकाळीच निपटून घेतले आणि इथे पूजा वगैरे मांडून घेतली. आणि रात्री मी मेहंदी वगैरे लावून घेतली होती. मी स्वतःच्याच हाताने लावते आणि मी शिकली वगैरे नाही आहे, जशी येते तशीच लावते. तर रात्रीच मेहंदी वगैरे लावली होती अशी साधी सिंपल, कारण की मुली खूप मागे लागल्या होत्या, मम्मी मेहंदी लाव, मेहंदी लाव. कारण की मला मेहंदी लावायला तर फार आवडते, पण ती वाळवायला आणि ती ठेवायला खूप त्रास येतो मला, म्हणून मी जास्त मेहंदी वगैरे बघू शकता तुम्ही समोर मागे लावली, समोर नाही लावलेली आहे. तर अशी साधी सिंपल मेहंदी काढलेली आहे मी समोर आणि <clears throat> मागे अशी काढलेली आहे. लावायला खूप आवडते पण ठेवायला आवडत नाही मला. खूप वेळपर्यंत ती ठेवा तशीच आणि थोडंसं मग ते हात वगैरे थंडगार पडतो तो मला थोडासा त्रास वगैरे होते, मग त्याच्यापेक्षा मी लावत नाही जास्त. आणि मला मॅजिक कोन आवडते, ते कसं झटपट राहते मॅजिक कोनचं, इकडे लावली इकडे वाढून जाते. आणि हा बघा अशी छोटीशी म्हणजे अशी साधी सिंपल माझी मेहंदी वगैरे लावून झालेली आहे. आणि सकाळी सकाळी उठली तर बघा इकडे म्हणजे स्लॅबचं काम सुरू होतं, साईडला घर बनत आहे आमच्या, तर स्लॅबचं काम सुरू होतं. तर बिचाऱ्यांचं सिमेंट नुकतंच सिमेंट आलेलं होतं आणि मी बघते तर काय पाऊस सुरू झालेला होता. तर पाऊस सुरू झालेला होता तर बघू शकता त्यांची सिमेंट वगैरे त्यांनी झाकून ठेवलेलं आहे. तर पटपट काम सुरू म्हणजे केलं आहे ते आता मॅनेज वगैरे करून टाकणार, ते कसं काय करतात मॅनेज त्यांना माहीत आहे, कारण की त्यांचं ते नेहमीचंच काम राहते. पण आम्हाला असं वाटत होतं की पाऊस नाही यायला पाहिजे, म्हणजे थोडंसं थांबायला पाहिजे. आणि काल पाणी नव्हतं आणि आज जस्ट त्यांचं स्लाप आहे आणि पाऊस पडत आहे आणि असा हटकोरच राहतो म्हणा पाऊस म्हणा. आणि नंतर आईकडे गेल्यानंतर मस्त राखी सेलिब्रेशन झालं.
बघा इथे रात्री आणि माझ्या मम्मीकडे रात्री राखी बांधतात. आणि तसंही मुहूर्त तुम्हाला माहीत आहे, 1:50 नंतर मुहूर्त सुरू झालेला होता राखीचा. तर इथे बघा, इथे आहे सामान वगैरे आणलेलं आहे. तर इथे आहे पेटारा राखीचा, इथे सगळं राखीचा पेटारा जमा करून ठेवलेला आहे डायनिंगवर. आता एक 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 जो जो राखी बांधणार तो तो समोर घेऊन जाणार आहे. इथे आरतीची ताट वगैरे सगळे सजून वगैरे झालेले आहे बघा. ते असे इतक्या साऱ्या राखी आहे, बघू शकता तुम्ही. कारण की मेंबर तेवढे आहे आणि बाकीचे मेंबर आले नाही आहे, रात्री येणार आहे, तर ते उद्या बांधणार राखी. तर मग ते येणार आहे. आणि मेन म्हणजे माझा भाऊ नाही आहे, त्याच्यामुळे मला खूप अपसेट वाटत होतं की सगळे राखी बांधणार, मीच नाही बांधणार. त्यामुळे थोडंसं मी अपसेट होते आणि मला बरंसुद्धा नव्हतं. तर त्यामुळे मी जास्त व्हिडिओ वगैरे जास्त काढला नाही आज. थोडं बहुत जेवढं काढू शकली तेवढं काढलं. तर मम्मीकडे सगळ्या दोन्ही आत्या वगैरे आल्या होत्या, सगळ्या आत्यांची मुली मुलं सगळे आले होते. आणि अशी सगळी तयारी आमची इथे सुरू आहे तयारी राखीची. तर अर्ध सामान अंदरच आहे, अर्ध म्हणजे इकडे आणलं, कारण की बच्चू लोक होते आमच्याकडे, 4-5 बच्चे लोक होते, तर ते खूप चुलचुल चुलचुल करत होते, म्हणून आम्ही अर्ध सामान अंदरच ठेवलेलं आहे. आणि म्हणजे थोडं थोडं जे ज्यांना लागणार ते आणणार, मग एवढं सामान आणून ठेवलेलं आहे. तर अशी आमची सेलिब्रेशन होतं छोटं मोठं. आणि बघा, हा एक पिल्लू तर राहतच नव्हता, मग त्याला केळच पाहिजे नव्हता, केळच पाहिजे नव्हता. इतकं चुलचुल चुलचुल सुरू होतं याचं, इतकं चुलचुल सुरू होतं, खूप चुलचुल सुरू होतं आणि खूप मज्जा येत होती यांची चिल्ले. आणि खरंच सांगते, ज्या घरात लहान लेकरं त्या घरातलं वातावरण वेगळंच राहतो, खूप वेगळं राहतो त्या घरातलं वातावरण. तो बघा, त्याला पेढा पाहिजे आणि त्याला काही ना काही तो उचलाचच आहे तिथून म्हणत. आणि खूप छान मजा येत होती. मम्मीकडून जायची इच्छाच नव्हती होत, पण दुसऱ्या दिवशी शाळा होती तर जाणं भाग होतं. तर इथे बघा, ही आत्या आहे माझी, हे पप्पा आहे. आणि आता आत्या पप्पांना ओवाळून घेते ना. आमच्या घरी जे जुनी पद्धत आहे तीच टिकून आहे. जिथपर्यंत आपली जुनी पद्धत आपल्याला टिकवता येणार तिथपर्यंत आपण आपली जुनी पद्धत टिकवणार. तर बघा, खाली बसूनच राखी वगैरे बांधत आहे आणि डोक्यावर रुमाल नाही तर टोपी घ्याच, कारण की म्हणजे ते म्हणतात ना, खुलं डोक्यावर अक्षिदा वगैरे नाही लावायचं, तर तेच सुरू आहे, बघू शकता. आणि मी थोडीशी अपसेट आहे, कारण की माझा भाऊ नाही आहे, सगळेच राखी बांधत आहे, आत्याची मुलं वगैरे सगळेच आले आहे आणि माझा भाऊ नाही आला तर मी थोडीशी अपसेटच होती. मला वाईट वाटतच होतं की भाऊ नाही आहे, मी कोणाला राखी बांधू, असं होतं माझं सुरू. तर बघा, इथे आत्याची वगैरे राखी वगैरे बांधून झालेली आहे आणि भावासोबत भावजोलाही ओवाळलं जातो, तुम्हाला माहीतच असणार. तर असं दोघांनाही आमच्याकडे बसवतात, भाऊ आणि भावजला. तर बघू शकता इथे मस्त बसलेले आहेत. <laughs> मजाक मस्ती खूप सुरू होती. मी तुम्हाला व्हॉइस रेकॉर्डिंग नाही देत, कारण की कॉपीराईट येते, त्यामुळे मी जास्त व्हॉइस रेकॉर्डिंग देऊ नाही शकत. आणि इथे बघा चुंडू मुंडू ह्या तर राहतच नव्हता, हा पिल्लू तर राहतच नव्हता खूप.
आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye friends.